रविवारी दिवाळीचा मोठा बाजार लागल्याने शहरातील संडे मार्केट भरून आले होते. नव्या स्टॉकची मागणी वाढल्याचे मार्केटचे भाव सुद्धा वधारल्याचे दिसून आले. रविवार हा सुट्टीचा दिवस असला तरी बाजारात गर्दी काही केल्या कमी झाली नाही. लक्ष्मीपूजनाच्या पूर्वी आवश्यक आणि नव्या वस्तूंची खरेदी करायची असल्याने बाजारात आज चिक्कार गर्दी पाहायला मिळाली. चंद्रपूर शहरातील संडे मार्केटमध्ये आज पाय ठेवायलाही जागा उरली नव्हती. दिवाळी म्हणजे आनंद, उत्साह आणि चैतन्याचा झगमगता सोहळा. दीपावलीच्या खरेदीसाठी बाजारपेठा गर्दीने फुलल्या आहेत. कापड बाजारातही खरेदीला उठाव मिळावा यामुळे चंद्रपूर जिल्ह्यात कोट्यवधी रुपयांची उलाढाल होण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. जीएसटीतील कपातीमुळे दिवाळीत महागड्या वस्तूंच्या खरेदीसाठी ग्राहक आता बाहेर निघू लागला आहे. शनिवारी चंद्रपूरच्या बाजारात ग्राहकांची मोठी गर्दी दिसून आली होती. रविवारी सुट्टीचा दिवस असल्याने चंद्रपूर शहरातील संडे मार्केटमध्ये गर्दी उसळली होती.